अरे बिंदास कर, बिंदास, बिंदास, बिंदास कर. अट्रॉसिटी सारखा पाहिजे. त्या गाड्या लावल्या तेव्हा झोपला होता का तुम्ही? त्याला का तुम्ही विरोध केला नाही? मी गाडी लावताना तुम्ही असभ्यपणे वर्तन करतो, अरे तुम्ही बोलतो. अरे तुझी अवकात काय, तुझी लायकी काय आहे? आम्ही बाजार कमिटीमध्ये माल आणतो शेतकरी, आम्ही रात्रंदिवस कष्ट करतो, म्हणून ह्या बाजार कमिटीमध्ये माल येतो, तुम्हा लोकांची पोटं भरतात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून, या लाईव्हच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांना शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे, ह्या अशा ह्या कर्मचाऱ्याला काढून टाकण्यासाठी तुम्ही माजी आमदार दिलीप माने यांच्याकडे आग्रह करावा आणि असे उर्मट उर्मट कर्मचारी यापुढे बाजार समितीवर नको आहेत. एक तर आम्ही रात्रंदिवस कष्ट करतो, मेहनत करतो, 365 दिवस आम्ही शेतामध्ये कष्ट करतो, हा बाजारात माल आणतो. आज सगळ्यांची पोटं कोणाच्या जीवावर चालतात? देशाची अर्थव्यवस्था ही शेतकऱ्याच्या जीवावर चालते, लक्षात ठेवा. हा, आणि हा दीड दमडीचा कामगार, तुझी आमच्या शेतात काम करायची लायकी पण नाही, तुला कामगार म्हणून ठेवायची सुद्धा लायकी नाही. तू आम्हाला असभ्य भाषेत बोलतो, अरे तुला बोलतो, आमच्या गाडीची हवा सोडतो बोलतो, तुझी अवकात बघ पहिलं जाऊन. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो, हा व्हिडिओ जेवढा.
नमस्कार, मी शहाजी भाऊराव भोसले, मी कोंडीगावचा शेतकरी आहे. तर आज इथे कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर इथे मी आज डाळिंब घेऊन आलेलो आहे. मग डाळिंब्याला लिलाव व्हायला थोडा वेळ होता म्हणून तिकडे भाजी आणावी म्हणून मी तिकडे गेलो. मी तिथं सगळ्यांच्या गाड्या लावल्या होत्या म्हणून मी माझी गाडी लावली.
नो पार्किंगचा बोर्ड वगैरे होता का काय?
नो पार्किंगचा बोर्ड वगैरे काय नव्हता, बाकी सगळ्या गाड्या लावल्या होत्या म्हणून मी माझी गाडी लावली. त्या कर्मचाऱ्यांनी बाकीचे मला सांगितलं बरं का, इथे गाडी लावू नका. मी म्हटलं 10 मिनिटात भाजी घेऊन येतो, मला काही इथे थांबायचं नाही. म्हणजे डाळिंबाचा लिलाव सुरू झाला की मला तिकडे जायचं. मग तेवढ्यात एक कर्मचारी आला आणि कांबळे नावाचा कर्मचारी आला आणि उद्धटपणे, हे ह्याच्या गाडीतली हवा सोडा रे, असं दमदाटी करून माझ्या अंगावर आला. असभ्य वर्तन केलं माझ्याशी त्यांनी.
अरे तुरेची भाषा केली.
अरे तुरे तर बोललाच मला. आणि परत मी सोशल मीडियावरती लाईव्ह गेल्यानंतर, मी लाईव्ह बंद केल्यानंतर मला म्हणला, तुला मी ॲट्रॉसिटी तुझ्यावरती लावतो म्हणला, तुला ॲट्रॉसिटी लावतो आणि तुला आतमध्ये घालतो म्हणला संध्याकाळपर्यंत. तर आम्ही शेतकरी आहे, आम्ही वर्षातले 365 दिवस कष्ट करतो, मेहनत करतो. हां, तुम्ही आम्हाला एक जगाचा पोशिंदा म्हणून तुम्ही आमच्या कपाळावरती लेबल लावलेलं आहे आणि तुम्ही शेतकऱ्याशी अशी वर्तणूक करता. आम्ही काही इथं मुक्कामाला आलो आहे काय?
सांगा.
आता अट्रॉसिटी कशामुळे म्हणले त्यांनी? तुम्ही काय शिवीगाळ वगैरे केले का तुम्ही?
मी हे बघा, एक तर पहिली गोष्ट म्हणजे मी कुठल्याही जातीबद्दल, कुठल्याही धर्माबद्दल मी बोलत नाही. मला काही घेणं देणं नसतं त्या गोष्टीशी. मी त्याची जात कुठली आहे, तो कुठल्या धर्माचा आहे, मला काही माहीत नाही आणि मला माहीत करूनसुद्धा घ्यायचं नाही. पण आम्ही इथं येतो, किती वेळासाठी येतो शेतकरी? आमच्या मालाचा लिलाव झाला, पट्टी घेतली की आम्ही निघून जातो. आमचं काय तुमच्या बाजार समितीची किंवा तुमच्या कर्मचाऱ्याशी आमचं वैमनस्य आहे का? पण तुम्ही शेतकऱ्याशी जी अशी वर्तणूक केली, त्याला अरे तुरे बोलला, हां, त्याच्या अंगावर गेलात, त्याच्या गाडीची हवा सोडा रे.
आता तुमची मागणी काय आहे?
माझी मागणी काय आहे, बाजार समितीने अशा कर्मचाऱ्यांना एक समज द्यावा की बाबा तुम्ही शेतकऱ्याशी असं वर्तणूक करू नका. शेतकरी आहे म्हणून आपली बाजार समिती चालते. शेतकरी शेतात पिकवलेला माल इथे आणतो, तो विकतो, व्यापाऱ्याला चार पैसे मिळतात, हमालाला रोजगार मिळतो. मग एवढं सगळं असताना त्या शेतकऱ्याला तुम्ही असं अपमानास्पद का वागणूक देता? आता झालं, आमचा लिलाव झाला, पैसे घेतलं किंवा यांनी आम्हाला ऑनलाईन पाठवले, आम्ही तर थांबत बी नाही हो. पण आम्हाला असं अपमानास्पद का बोलता? आरेतुरेची भाषा शेतकऱ्याशी करता, हे चुकीचं आहे.